सातारा जिल्ह्यामध्ये प्रथमच केदार हिअरिंग क्लिनिक Signia कंपनीचे जर्मन मेड Best Sound सेंटरच्या अत्याधुनिक क्लिनिकचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. ऐकायला कमी येणाऱ्यांसाठी हे श्रवणयंत्र खूप उपयोगी असल्याचे सांगण्यात आले. कानाच्या आतील मशीन, रिचार्जेबल व ब्लूटूथ मशीन, कानाच्या मागील मशीन ह्या विविधतेसह केदार संकपाळ यांच्या केदार हिअरिंग क्लिनिकच्या माध्यमातून श्रवण बाधेच्या विकारांवर रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन केदार संकपाळ यांनी केले आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कंटिन्यू हा रिसर्च करत असतो की जे पेशंट्स आहेत वर्ल्ड वाईड त्यांची रिक्वायरमेंट काय आहे आणि हळूहळू जी पेशंटचे प्रेफरन्सेस आहेत ते चेंज होत आहेत. पेशंटला सगळ्यात पहिल्यांदा तर नवीन फॉर्म फॅक्टर टाईपचे हिअरिंग एड्स पाहिजेत की जे टिपिकल हिअरिंग एड, आणि तो सोशल स्टिग्मा अजूनही आहे आपल्या सोसायटीमध्ये. तर त्यासाठी आमच्याकडे एक स्टायलेटो नावाचं नवीन फॉर्म फॅक्टरचा प्रॉडक्ट आम्ही लॉन्च केलेला आहे. त्याच्यानंतर पेशंट्स हे पण मागतात की ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी, की माझ्या मोबाईलला कनेक्ट असला पाहिजे मोबाईल हिअरिंग एड, त्याच्याने त्यांना बोलताना ऐकताना खूप फायदा होतो. तर आम्ही ती कनेक्टिव्हिटी पण देतो. त्यानंतर रिचार्जेबिलिटी हा एक सगळ्यात मोठा फॅक्टर आहे की जसे आपल्याकडे एअरपॉड प्रो असतात, तिथे सारखे बॅटरी बदलण्यापेक्षा बॅटरी बदलणं हे कंबरसम काम आहे. कोणाची बॅटरी किती दिवस चालते, किती कोण वापरतं त्याच्यावर असतं आणि बॅटरी म्हणजे हा रिकरिंग एक्सपेन्सेस होतो. त्यासाठी रिचार्जेबल हिअरिंग एड्स आलेले आहेत. तर त्यात पॉवर बँक पण असते आमच्याकडे की तुम्ही ते एकदा चार्ज केलं की 4-5 दिवस कुठे जरी पेशंट गेला बाहेर तरी ते काम चालू शकतं. तर असे रिचार्जेबल पण आहेत. आमचा युनिकनेस काय आहे की जो WS audiology आमची जी कंपनी आहे WSA, त्यामध्ये आमची पहिली ग्लोबल कंपनी आहे ज्यांनी इंडियामध्ये मेक इन इंडियाच्या अंडर मॅन्युफॅक्चरिंग इन इंडिया सुरू केलेलं आहे. कारण आमच्या लक्षात आलं की इथे एक तर गव्हर्नमेंटचा इन्सिस्ट होताच, which is good, plus he G technology आहे जर इंडियामध्ये मॅन्युफॅक्चर झाली तर आम्ही खूप same German technology, Danish technology affordable प्राईसमध्ये इंडियामध्ये देऊ शकतो. तर ते आम्ही मेक इन इंडियाच्या इनिशिएटिव्हच्या अंडर सुरू केलेलं आहे. ही एक आमची इनिशिएटिव्ह. दुसरं आहे की हे असे जे बेस्ट साऊंड सेंटर्स आहेत, आता जसं मी काही वेळापूर्वी बोललो की आता एक एक्झाम्पल सांगायचं झालं तर अमेरिकेमध्ये आपलं 1/3 पॉप्युलेशन असेल, पण हिअरिंग एड क्लिनिक्स किती असतील किंवा स्टोअर्स किती असतील, 30,000 40,000. काल मी माझ्या जर्मन काउंटर पार्टशी आणि फ्रान्स काउंटर पार्टशी बोलत होतो, त्यांच्याकडे 10-10 हजार 12-12 हजार हिअरिंग एड क्लिनिक आहे. आपल्याकडे किती आहेत? मॅक्सिमम 4,000 ते 5,000. बरं, त्या 4,000 ते 5,000 सुद्धा 15 ते 20% असे आहेत की जे प्रोफेशनली मॅनेज नाही आहेत. कारण हे हिअरिंग एड विकायचं केंद्र नाही आहे, इथे आम्ही हिअरिंग सोल्युशन प्रोव्हाइड करतो. कधी जर पेशंट आला, आम्हाला वाटलं की हे हिअरिंग एडपेक्षा याला डॉक्टरांकडे जाऊन सर्जिकल इंटरव्हेन्शननी जर काम होत असेल, तर आम्ही सांगतो तू ENTकडे जा. किंवा आम्हाला वाटलं की कॉक्लिअर करणं आवश्यक आहे, तर आम्ही सांगतो की कॉक्लिअर इम्प्लांटची काही सोय मिळते का बघा. त्याच्यानंतर बरेचसे असे असतात की तिथे आता टिनायटस वगैरे असे कंटिन्युअस कानामध्ये रिंगिंग आवाज येत असतो, अशा लोकांचे सोल्युशन्स आहेत आमच्याकडे. पण मुळात उद्देश हा आहे की हिअरिंग सोल्युशन प्रोव्हाइड करणं आणि professionally manage hearing aid clinic किंवा स्टोअर थ्रू करणं हे आवश्यक आहे. कारण जेव्हा पेशंट इथे येतो आणि जनरल ॲव्हरेज परचेस 50,000 60,000 ही भारतामध्ये सुद्धा गेलेली आहे, तर त्यांना चांगलं सोल्युशन मिळालं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने मिळालं पाहिजे. आणि दुसरं आहे की हिअरिंग एड हे प्रोग्रॅमेबल असतं, त्यामुळे एकदा येऊन गेलं त्याच्यानंतर थोडंसं फाईन ट्युनिंग करणं, ॲडजस्ट करणं हे पण आवश्यक असतं. ते आम्ही इथे करून देतो ॲट फ्री ऑफ कॉस्ट. जर पेशंट एकदा घेऊन गेला की नंतर आल्यानंतर लगेच चार्जेस असं नाही करत. तर हे बेस्ट साऊंड सेंटरचे हे इनिशिएटिव्ह आहेत आणि आम्ही कंटिन्युअसली इन्व्हेस्ट करतो की या बेस्ट साऊंड सेंटर असोसिएटेड आमचे जे पार्टनर्स आहेत त्यांच्यावर ग्लोबल ट्रेनिंग देऊन त्यांना राईट प्रॅक्टिसेस इम्प्लिमेंट करणं हे आमचा सगळ्यात मोठा उद्देश असतो. आम्हाला भारत देशामध्ये प्रत्येक छोट्या मोठ्या शहरांमध्ये, गावांमध्ये बेस्ट साऊंड घेऊन जायचं आहे. आता आमच्याकडे आम्ही आतापर्यंत पोहोचलोय फक्त 385 पर्यंत. प्लॅन आहे पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही 500 पोहोचू. पण आम्ही हे ओपन करताना कोणालाही देत नाही, असे आमच्याकडे खूप डिमांड्स असतात. पण जोपर्यंत आम्हाला ॲश्युरन्स नाही आहे की तो जो ऑडिओलॉजिस्ट किंवा पार्टनर आहे तो पेशंट आणि आमची सर्व्हिस लेवल जस्टिफाय करेल, तोपर्यंत आम्ही ते बेस्ट साऊंड सेंटर हा देत नाही. हा आमचा फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे.
सर, म्हणून
आम्ही कंटिन्यू एज्युकेशनमध्ये इन्वॉल्ड आहे. आमचे ब्रँड अँबॅसेडर अनुराधा पौडवाल पण आहेत, त्यांच्या थ्रूसुद्धा आम्ही बरेचसे असे अवेअरनेस कॅम्पेन करतो, प्रोग्रॅम करतो. रोटरी क्लब म्हणा, लायन्स क्लब म्हणा किंवा ENTच्या थ्रूसुद्धा की आम्ही तिथे हे कम्युनिकेट करतो. आता तुम्ही फक्त DJ बोललात, आजच्या तारखेला मोठा प्रॉब्लेम काय आहे, जे यंगर जनरेशन आहे हे हेडफोन इयरफोन लावून जे खूप लाऊड व्हॉल्यूममध्ये for a prolong use on a higher volume, मग तुम्हाला तो हिअरिंग लॉस सुरू होऊ शकतो. तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही कंटिन्यू अवेअरनेस करतो. आणि आमचं डिजिटल मीडिया, कारण आजकाल हे यंग पॉप्युलेशन डिजिटल मीडियाकडे जास्त जातं, तर ही आमची जी कंपनी आहे hear.com, ही जर्मन कंपनी आहे पण WSAची ग्रुप आहे. ह्याचं हेडक्वार्टर आमचं गुडगावमध्ये आहे.
मोबाईलमध्ये कसं
इथे आमच्याकडे 325 टेलिकन्सल्टंट हायली ट्रेन्ड आहेत.
उद्याचं काय प्लॅन
आम्ही काय करतो, थ्रू डिजिटल मीडिया अवेअरनेस करून जेव्हा आम्हाला पेशंटचा कन्सेंट मिळतो तेव्हा त्यांच्याकडे आम्ही जाऊन मग त्यांना ते काउन्सिल करतो, समजावून सांगतो की ह्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय आहेत, काय होऊ शकतं, सोल्युशन्स काय काय आहेत, तुमची रिक्वायरमेंट काय आहे.
संध्याकाळी?
आणि मग जर गरज पडली की वाटलं की या पेशंटला या हिअरिंग एड स्टोअरमध्ये घराच्या जवळ आम्ही तो ॲड्रेस देतो. आता साताऱ्यामध्ये आमच्याकडे कोणी आलं तर आम्ही सांगू की आमचं हे BSc आहे, एक काइंड ऑफ आमचं फ्रँचायझी नेटवर्क आहे. इथे आम्ही पेशंटला पाठवू, पण आम्ही इथे अश्युअर्ड आहोत की सर्व्हिस चांगली मिळेल.
केदार हिअरिंग क्लिनिकचा पत्ता: 150, A2, Shakuntala height, shop number UG4, hotel ऋतुजावर, शाहू चौक, सातारा नगर परिषदेजवळ. मोबाईल क्रमांक 8411833535. मोबाईल क्रमांक 86861213.